नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की चिनूमनू बनीला विचारत असतात की तिथे काय झालं. तेव्हा बनी तिथली सगळी घटना सांगत असतो. तेव्हा तो सांगतो की तुला माहिती आहे, ज्या गुंडांनी मला हा किडनॅप केलं त्यांच्याजवळ खूप मोठी सुरी होती, त्यांनी माझ्या गळ्यापाशी धरली होती. चिनूमनू विचारत असतात की मग तू काय केलं? तेव्हा तो म्हणतो की मला माझा बाबा सुपर हिरोसारखा आला वाचवायला. हे सगळं तनया दरवाजाच्या आडून ऐकत असते. विशाखाने सांगितल्याप्रमाणे ती त्यांच्या ठिणगी पेटवायला गेलेली असते. चिनूमनू विचारत असतात की मग काय झालं, बाबा कुठे आहे, बाबा अजून का आला नाही? हे ऐकून बनी म्हणतो की माहीत नाही, अरे मी तर आलो नाही इथे, मला बाबा तिथे दिसलाच नाही. तनया येते आणि म्हणते की अरे तुला माहीत नाही, तुझ्या बाबाला गोळी लागली आहे, तुला गुंड वाचवताना त्यांना गोळी लागली. हे बघून चिनूमनू म्हणतात कसं काय, बाबा आजारी आणि मग आम्हाला कोणीच का सांगितलं नाही, आम्हाला आई कशी काय बोलली नाही? हे ऐकल्यानंतर तनया म्हणते की माहीत नाही, तुला माहीत नाही बाबा गोळी लागली आणि तो कोमात गेलाय. चिनूमनू म्हणते की कोमात म्हणजे काय? तेव्हा तनया म्हणते की आता यांना कोमात म्हणजे काय कसं सांगू? तेव्हा ती म्हणते की अरे तो खूप मोठ्या झोपेत गेलाय आणि आता तो झोपेतून उठेल की नाही माहीत नाही. तेव्हा सगळेजण रडायला लागतात. बनी म्हणतो की म्हणजे माझा बाबा आजारी आहे, तो कधीच बरा होणार नाही. तनया संग म्हणते की अरे बनी, तो तर तुझा बाबा नाहीयेच ना, मग तू कशाला बाबा म्हणतो? हे वसुंधरा ऐकते आणि जोरात तनयावर ओरडते आणि म्हणते की तनया बास झालं तर तुझं, काय करतेस तू? असं म्हणून ती मुलांजवळ जाते आणि चिनूमनू विचारतात की आई तुम्हाला का सांगितलं नाहीस? तेव्हा ती म्हणते की अरे मला वाटलं तुम्ही घाबरचाल म्हणून मी सांगितलं नाही, सॉरी. असं म्हणून ती मुलांची समजूत काढते आणि म्हणते की बाबा आपला लवकर बरा होईल, तुम्ही काळजी करू नका, असं मुलांना धीर देते आणि तनयाला घेऊन तिथून निघून जाते. तनयाला ती आत जाऊन ओरडते आणि म्हणते की तनया तुझी हिंमत कशी झाली, अगं बनी लहान आहे तो, त्याच्या मनावर मनावर काय परिणाम होतील? तनया म्हणते की का, मी काय वेगळं बोलले का? आहे का तो त्याचा बाप? नाहीयेच ना, आणि आहे तरी किती दिवस, आकाशदादा शुद्धीवर येईपर्यंत. तुला कधी मी घराबाहेर काढते असं झालंय. वसुंधरा म्हणते की हो ना, तोपर्यंत मी या घरात आकाशरावांची बायको म्हणूनच आहे, नीट राहायचं. तनया तिला उलट उत्तर देत म्हणते की हो, तुझे उलटी गिनती चालू कर, असं म्हणून तिला चांगली धमकावून निघून जाते. तनया तिथून निघून गेल्यानंतर वसुंधराला खूप काळजी वाटते. ती आपल्या आईवडिलांना फोन करते. आईवडील म्हणतात की वसू बाळा लागला का गं शोध? तेव्हा वसुंधरा म्हणते की नाही आई बाबा, कुठेतरी गडबड आहे. मला कळतंय की जेव्हा त्याला हे लकीला हे सगळं कळालं तेव्हा त्यालासुद्धा धक्काच बसला होता. आईवडील म्हणतात की नाही नाही, धक्का नसेल बसला, अगं ह्याची सगळी नाटकं आहेत, आता तर फक्त एवढंच राहिलं आहे ना की त्या पोलिसांनी यावं, चौकशी करावी आणि आम्हाला जेलमध्ये टाकावं, म्हणजे आम्हाला आमच्या कर्माची फळं तरी भेटतील. वसुंधरा म्हणते की बाबा असं का बोलताय, तुम्ही काहीही केलं नाही, तुम्हाला मी काहीही होऊ देणार नाही, मी लवकरच शोध लावेन, मी नक्कीच कुठेतरी गडबड आहे बाबा, मी शोधते, असं म्हणून त्या आईवडिलांना धीर देऊन फोन ठेवते.
इकडे विशाखा ज्या शूटरने गोळी झाडली होती त्या शूटरला भेटायला जाते आणि धमकावत असते की तुला सांगितलं होतं ना त्या डोक्यात गोळी घाल, मग तू दुसरीकडे गोळीच कशी मारली. तेव्हा तो म्हणतो की मॅडम नेम चुकला, मला अजून एक चान्स द्या, मी देतो सगळं. विशाखा म्हणते की आता त्याची काही गरज नाही, माझं मी बघून घेईन. शूटर म्हणतो की बरं ठीक आहे, आपलं राहिलेलं पेमेंट कधी करताय, पूर्ण करून टाका ना, म्हणजे हिशोब संपेल. विशाखा म्हणते की don't you dare, पैसे मागायची हिंमत करू नकोस, काम तू पूर्ण केलेलं नाही आहेस, या सगळ्यात जर नाव आलं तर तू कोणाचं नाव सांगशील. त्या माणसाला ती पैसे द्यायला नकार देत असते. तेवढ्यात एक बाजूचा गुंड येतो आणि म्हणतो की अरे लक्की आला. हे ऐकल्यानंतर विशाखा म्हणते की तो इथे कसा काय आला. तेव्हा तो म्हणतो की शूटर म्हणतो की तो आपला जुना दोस्त आहे, तो तो आपल्या चांगल्याच ओळखीतला माणूस आहे. विशाखा त्याला म्हणते की शांत बस, काहीही बोलू नकोस, असं म्हणून ती मागे लपायला जाते. लकी आल्यानंतर विचारतो की शूटर म्हणतो की काय आज खूप दिवसांनी इकडे. तेव्हा लकी म्हणतो की मला असं कळालंय तू खूप मोठा शूटर झालायस, मला एक माहिती हवी आहे. शूटर म्हणतो की कसली माहिती, तुम्ही बोलाल ती माहिती मी देतोच, असं तो विशाखाकडे बघून म्हणतो. लकी म्हणतो की आकाश ठाकूर माहीत आहे ना, खूप मोठा बिझनेसमॅन आहे, त्याच्यावर आत्ताच गोळी हल्ला झालाय, मला त्याची पूर्ण माहिती हवी आहे, सुपारी कुणी दिली काय सगळी सगळं डिटेलमध्ये माहिती हवी आहे. तो विशाखाकडे बघून म्हणतो की हो हो आपल्याला सगळी माहिती भेटेल, तुम्ही फक्त सांगा किंमत काय देणार. तेव्हा शार्दूल म्हणतो की तुला हवी ती किंमत देणार, फक्त तू माग, तुझी पूर्ण होईल. तेव्हा तो म्हणतो की हो हो आम्हाला माहिती मिळाली की लगेच तुला सांगतो. लकी म्हणतो की माझ्याकडे फार वेळ नाही आहे, असं म्हणून तो तिथून निघून जातो. विशाखा बाहेर येते. तो शूटर म्हणतो की मॅडम आमच्याकडे डबल ऑफर आहे, आज सकाळी कोणाचं तोंड बघितलेलं काय माहिती, त्यामुळे सकाळपासून डबल डबल आमची भवानी होती, तुम्हाला द्यायचं नसेल तर नका देऊ पेमेंट, त्यांनी आम्हाला मुबोली किंमत देणार आहे, त्यामुळे मी त्यांना सांगतो आम्ही कायमचं रिकामं होऊ. असं म्हटल्यानंतर विशाखा आपल्या पर्समधले पैसे काढते आणि त्याचं तोंड बंद करते. म्हणते की हिंमत नाही झाली पाहिजे तुझी कोणाला सांगायची. तेव्हा तो म्हणतो की अजून एक चान्स देत आहे का. विशाखा म्हणते की काही गरज नाही, आता मी माझं प्यादं वापरून बरोबर सगळं करते, असं म्हणून ती शूटरला सांगून निघून जाते. वसुंधरा खाली येते. बाबा नुकतेच आकाशकडून भेटून आलेले असतात. वसुंधरा त्यांना गोळ्या खाल्ल्या का, तब्येत कशी हे सगळं विचारत असते. तेव्हा ते बोलत नाहीत. ते म्हणतात की एकतर तुम्हाला बाबा म्हणणं बंद कर आणि आकाश लवकर जिवंत आहे आणि बरं आहे, श्वास घेतोय अजून तरी माझा मुलगा, असं वसुंधराला म्हणतो. वसुंधराने तब्येतीची चौकशी केली असता ते त्याला माझा मुलगा अजून जिवंत आहे हे असं सांगतात. तेव्हा बाबा म्हणतात की आता आकाश लवकर बरा होऊ दे, घरी येऊ दे, तुमचं बोलणं झालं की तू कायमची इथून निघून जा, असं वसुंधराला सांगतात. वसुंधराला फार वाईट वाटतं, पण ती काहीच बोलत नाही. ती तुम्ही तुमची काळजी घ्या हेच सांगत असते. इकडे विशाखा शार्दूलच्या अड्ड्यावर पोहोचते आणि म्हणते की काय रे लकी, कळालं का कोणी शूट केलं होतं? तेव्हा लकी म्हणतो की नाही ना, तेच कळत नाही आहे, याचा एवढा मोठा दुश्मन कोण कुठून आला, लवकरच माहिती काढली पाहिजे. सगळं माझ्या प्लॅनचा चुराडा करून टाकलाय. हाताशी आलेली सोन्याची कोंबडी आता साधी कॉक कॉक पण करत नाही आहे, त्याला जिवंत राहणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. विशाखा म्हणते की अरे तो तिथे तर बरंच आहे ना, विचार कर, अखिल आणि भास्कर तिकडे आहेत, इकडे जयश्रीला तू एवढं सगळं कळून सुद्धा ती तुझ्या बाजूने, तिला आकाश मेल्यानंतर खांदा रडायला हवाच ना, मग तो तुझा घेईल. आणि तू सांग, सगळ्यांनी तुला माफ केलं पण आकाश तुला माफ करेल की नाही हे सांगता येत नाही. शार्दूला ते सगळं पटायला लागतं. विशाखा म्हणते की अरे आकाश मेला तर सगळं साम्राज्य तुझ्याच हातात येईल की, आणि ठाकूरांचा मालक होशील. शार्दूलला हे सगळं ब्रेनवॉश केल्यामुळे पटायला लागतं. तो सुद्धा आता आकाश मरावा याच्याच मागे लागलेला असतो. तो म्हणतो की नाही नाही, आता आकाशने जगून उपयोग नाही, त्याला मरावंच लागेल. विशाखा म्हणते की हो ना, मग आता तो मरेल ना. तेव्हा तो म्हणतो की कसा मरेल, लवकरच काहीतरी केलं पाहिजे. विशाखा म्हणते की अरे तू आहेस की. लकी म्हणतो मी आहे म्हणजे आता मी काय करू, त्यांनी गोळी घातली ना. विशाखा म्हणते मग तू घाल. तेव्हा तो म्हणतो की आता याची सुपारी कोणाला द्यायची. विशाखा मुद्दामून तूच गोळी घाल म्हणजे तुझ्याकडून चूक होणार नाही असं सांगते, कारण दुसरा कोणी गोळी घातली आणि तुझं नाव आलं तर आपली आयुष्याची वाट लागेल. हे सांगितल्यानंतर शार्दूल म्हणतो की हो हो, त्याचा आता जगून उपयोग नाही, आकाशचे उलटे दिवस चालू असं म्हणून शार्दूल आता आकाशला मारायच्या मागे लागलेला आहे. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. विशाखा तिच्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल होते. आपल्याला पुढच्या भागात काय पाहायला भेटणार आहे हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.